नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, WCD बद्दल रिसेंटली फेब्रुवारीमध्ये जी एक्झाम झालेली आहे त्या एक्झाममध्ये जे कॉपी प्रकरण तुमच्या समोर आलं, पेपर फुटी संदर्भात हे कॉपी प्रकरण आलं होतं. यावरती न्यूज मीडिया वगैरे सगळं तुम्ही बघितलं असेल. न्यूज पेपरला सुद्धा बातम्या आल्या होत्या. कॉपीसाठी ॲडमिट कार्डवर टाईप केली होती 100 उत्तरे. त्यानंतर जलसंधारण पेपर फुटला, अधिकाऱ्यानेच उत्तरे पुरवल्याचा झाला उघड. जो परीक्षार्थी होता त्या परीक्षार्थीने ज्या पद्धतीने ही पेपरवरती कॉपी केली होती, त्यानंतर यावरती पोलिसांमध्ये गुन्हा झाला. अमरावतीच्या सेंटरमध्ये हा गुन्हा घडला. त्या संदर्भातल्या बऱ्याचशा गोष्टी तुम्ही ऐकल्या असाल. हा एक विद्यार्थी होता, त्या विद्यार्थ्यांनी त्याचबरोबर काही कर्मचारी किंवा अधिकारी यांचंही नाव त्याच्यामध्ये आलं होतं. ज्या पद्धतीने पेपर फाडला गेला होता, ह्या सगळ्या गोष्टींच्या पोलीस डिपार्टमेंटनी पूर्ण चौकशी केली आणि त्यामध्ये जवळपास 19 आरोपींना पकडण्यात आलेलं आहे. ह्या 19 आरोपींना पकडण्यात आल्यानंतर यानंतर पुढे काय करायचं या संदर्भात, या संदर्भात तर एक शासन निर्णय आला होता. बिफोर that गव्हर्नमेंटनी वेळोवेळी सांगितलं होतं की आम्ही या ज्या पद्धतीने परीक्षांसंदर्भात कार्यपद्धती राबवायची आहे, पेपर फुटी प्रकरण होत आहे, त्याबाबत समिती गठीत केली, पण त्यावरती अजून काहीतरी झालेलं नाहीये. मात्र एक चांगली गोष्ट ही अशी झाली की WCD ह्या प्रकरणामध्ये WCDच्या एक्झामबद्दल काय करायचं या संदर्भात निर्णय जो झाला आहे तो निर्णय शासन निर्णय आपण त्याला म्हणूया, तो थोडक्यामध्ये तुम्हाला मी दाखवतो. त्याचं नोटिफिकेशन आलेलं आहे, त्या नोटिफिकेशनमध्ये काय सांगितलंय थोडक्यात समजून घेऊया. आयुक्त विभागाकडनं म्हणजेच छत्रपती संभाजीनगरकडनं ही बातमी आलेली आहे, तिथल्या आयुक्तांनी ही दिलेली बातमी आहे. छत्रपती संभाजीनगरला बरेचसे WCDचे उमेदवार ज्यांनी परीक्षार्थी म्हणून आपण त्या विद्यार्थ्यांनी आंदोलन रिसेंटली केली होती. या आंदोलनाला फार मोठ्या प्रमाणामध्ये काय म्हणूया आपण यश आलेलं आहे. त्यात मी काय सांगितलं, 670 पदांसाठीची जाहिरात प्रसिद्ध झाली होती 19/12/2023 ला आणि 20 फेब्रुवारी ते 21 फेब्रुवारी ह्या 2 दिवसामध्ये ही एक्झाम घेण्यात आली पूर्ण महाराष्ट्रामध्ये. TCSनी ही एक्झाम घेतली आणि TCS एक सेंटर होतं, त्या सेंटरवरती म्हणजेच नांदगाव पेठ, ड्रीमलँड नांदगाव पेठ अमरावती शहर या ठिकाणी सकाळचं सत्र पहिलं जे होतं 9 ते 1 11च्या दरम्यान ARN associate या ठिकाणी मात्र हे काय झालंय, त्या परीक्षार्थीच्या प्रवेशपत्राच्या झेरॉक्सवरती काय झालंय, आन्सर त्यांनी लिहून आणले होते ABCD या प्रमाणामध्ये. आणि त्यानंतर सदर हा गुन्हा पोलीस अहवालानुसार आज पाहतो एकूण किती जणांना, 13 जणांना, मी 19 म्हणलो, 13 जणांना अटक करण्यात आलेली आहे. आणि या 13 जणांमध्ये TCS कंपनीचे अमरावती येथील स्थानिक कर्मचारी आणि त्यांचे प्राधिकृत ARN associate Dreamland Nandgaon Peth Amravati शहर या ऑनलाईन परीक्षा केंद्राचे कर्मचारी यांचा देखील समावेश आहे असं पोलीस निदर्शनांती समोर आलेलं आहे. सो हे एका सेंटरला जरी घडलं तर ही पूर्ण एक्झामवरती काय म्हणूया आपण, एक्झामवरती काय म्हणतोय संशय येतो की पूर्ण एक्झामच या कचऱ्यात सापडली तर नाही ना. मग यावर त्यांनी सांगितलं बघा, परीक्षेची विश्वासार्हता आणि पारदर्शकता यावर काही अंशी प्रश्नचिन्ह उभं राहत असं जर घडलं असेल तर. मग त्या अनुषंगाने जर बघितलं, अनेक उमेदवारांकडून 20 आणि 21 फेब्रुवारी 2024 रोजी घेण्यात आलेल्या परीक्षा रद्द करावी, सदर परीक्षेची प्रक्रिया पुन्हा नव्याने घ्यावी अशी विनंती शासनाकडे विविध स्तरावरती केली जाते. जसं रिसेंटली तुम्ही बघितलं असेल तलाठी बाबत पण असं घडलं होतं, पण तलाठीबद्दल मात्र हा निर्णय त्यांनी घेतला नाही. खरं तर म्हणजे तलाठीबद्दल पण हा निर्णय घ्यायला पाहिजे होता. जसं पोलीस डिपार्टमेंटनी चौकशी केली तिथे सुद्धा पोलीस डिपार्टमेंटने आपण सगळे पुरावे त्यांना दिले होते आणि सगळ्या गोष्टी समोर आल्या होत्या, पण त्याच्यावरती विशेष पुढे अजून काही घडलं नाही. पण मात्र WCD वरती मात्र काय म्हणूया की त्यांनी इथे गैरप्रकार लक्षात घेऊन हा गैरप्रकार प्रथमदर्शनी एका केंद्रापुरता दिसत नाही तरी एकूण परीक्षा कार्यपद्धती आणि पारदर्शकतेविषयी परीक्षार्थींच्या मनात काही अंशी संशय निर्माण करणारा ठरला आहे. म्हणून याचाच निर्णय घेत त्यांनी काय केलं बघा, इथे निर्णय दिला त्यांनी, जलसंधारण अधिकारी गट ब अराजपत्रित या पदासाठी 20 ते 21 फेब्रुवारी 2024 रोजी TCS company माध्यमातून घेण्यात आलेली परीक्षा रद्द करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. काय म्हटलं इथे, आता ही परीक्षा रद्द केलेली आहे. आता प्रश्न समोर उभा राहतो की परीक्षेचं पुढे काय होणार, तर त्याबद्दल पण त्यांनी सांगितलंय फेर परीक्षेबाबत व अनुषंगिक कार्यपद्धतीबाबत सविस्तर सूचना स्वतंत्रपणे देण्यात येतील. त्याबद्दल अजून काही सांगितलेलं नाहीये, स्वतंत्र तुम्हाला ही माहिती पत्रक ते देतील. आणि हे आहेत सुनील चव्हाण सर, भारतीय प्रशासकीय सेवा 15/3 नोटिफिकेशन आहे, म्हणजे आजच नोटिफिकेशन आलंय. आयुक्त तथा अध्यक्ष राज्यस्तरीय निवड समिती मृद व जलसंधारण छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून अशी नोटीस आलेली आहे. सो नोटीसच्या एंडला सांगायचं म्हटलं तर WCD परीक्षा ही रद्द करण्यात आलेली आहे आणि याच्यानंतरचं वेळापत्रक ते संबंधित वेळापत्रक कार्यवाही काय असेल ते तुम्हाला स्वतंत्रपणे जाहीर करतील, त्यानंतर ती एक्झाम होईल. सो एक दुसऱ्या भाषेत सांगायचं म्हटलं तर ही संधी परत तुमच्या समोर आहे WCD ची एक्झामची. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाय त्या फॉर्म परत भरायला मिळेल का नाही, ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलाय कदाचित तेच विद्यार्थी कंटिन्यू असणार आहे, फॉर्म भरला परत संधी मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी ज्या पद्धतीने फॉर्म भरलाय तेच विद्यार्थी एक्झाम देऊ शकतील. फक्त एक्झामचं डेट आणि वार तुम्हाला अनाऊन्स करायचा आहे, तो कधी असेल त्याबद्दल ते सांगतील. मात्र आता तुम्ही जर एखाद्या विद्यार्थ्याला ही परत म्हणूया संधी आलेली आहे, अभ्यास करा, अभ्यास चालू ठेवा, काही अडचण आली तर तुमच्या मार्गदर्शकांची मदत घ्या. आता WCD परीक्षा जवळपास रद्द झालेली आहे कारण हे नोटीस आहे त्यांची. सो ही नव्याने परत तुमचा टाइम टेबल येईल, त्याच्याबद्दल विचार करू नका. एक्झाम कधी होऊ शकते तर कदाचित एका महिन्यानंतर लगेच ऑर्गनाईज होऊ शकते. तुमच्या या इलेक्शनचा याचा काही संबंध नाहीये. काही अंशी काही अधिकारी इलेक्शनमध्ये व्यस्त असतात, मान्य आहे, इलेक्शनमध्ये पिरियडमध्ये हे होत नाही, मान्य आहे. पण इलेक्शन जर एप्रिलमध्ये असेल, एप्रिलमध्येच असणार आहे, तर एप्रिल नंतर लगेच मे मध्ये तुमची एक्झाम होऊ शकते. म्हणजे 1.5 ते 1.5 महिना तुमच्याकडे हप्ता आहे, मे मध्ये तुमची एक्झाम होऊ शकते. सो तयारीत राहा. कदाचित दिलं त्यांनी तर एवढ्या 7 दिवसात पण अपडेट ते देऊ शकतात. सो बेस्ट ऑफ लक या परत होणाऱ्या एक्झामसाठी. आणि ही एक्झाम रद्द झाली याच्यावरती आता उहापोह, चर्चा, विचार, वितर्क करण्यापेक्षा तयारी लागा परत नव्याने परीक्षा देण्यासाठी. तुर्तास थांबतो. खूप खूप धन्यवाद.